विषयाचें सुख एथें वाटे गोड । पुढें अवघड यमदंड। मारिती तोडिती झोडिती निष्ठुर । यमाचे किंकर बहुसाल। असिपत्री तरुवर खैराचे इंगळ । निघतील ज्वाळ तैलपाकी। तप्त भूमीवरी चालविती पायी । अग्निस्तंभ बाही कवळविती। म्हणउनि तुका येतो काकुलती । पुरे यातायाती गर्भवास। विषयसुख तिथे म्हणजे इहलोकांमध्ये भोगताना खूप गोड वाटते, पण पुढे यमदंड भोगावा लागेल त्यावेळी अवघड होईल. यमलोकांत यमदूत तलवारीच्या पात्याप्रमाणे धारदार पाने असलेल्या वृक्षांना आलिंगन देण्यास सांगतात. खैराच्या निखाऱ्यातून चालवितात आणि उकळत्या तेलात बुडवतात. अतिशय तापलेल्या भूमीवर अनवाणी चालवतात. तापून लाल झालेल्या खांबाला मिठी मारावयास लावतात. तुकाराम महाराज म्हणतात, पुढे असे हाल होणार आहे, म्हणून अशा विषयासक्त लोकांना मी कळवळाने सांगतो की आता पुन्हा गर्भवास भोगायला लावणाऱ्या उद्योगात पडू नका.